सुप्रभात मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, जानकी ही ऋषिकेशला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ऋषिकेश हा गाडी चालवत असतो. मित्रांनो, आपल्याला आज मालिकेत खूपच हृदय पिळवून टाकणारी घटना बघायला मिळणार आहे. ओवीच्या जीवावरती कशा प्रकारे संकट ओढावते, सोबतच ऋषिकेशचा जीव सुद्धा धोक्यात कशा प्रकारे जातो, जानकीचा जीव सुद्धा कशा प्रकारे धोक्यात जातो हे बघायला आपल्याला मिळणार आहे. मालिकेच्या शेवटापर्यंत ऐश्वर्या कशा प्रकारे सुमित्राच्या मनामध्ये विष कालवते हे देखील आज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जानकी आता रस्त्यावरून चालत असते, परंतु तिचं रस्त्यावरती अजिबात लक्ष नसतं. ती सतत आता ऋषिकेशला फोन लावत असते. ऋषिकेश इकडे मात्र गाडी चालवत असतो आणि त्याने सांगितलेल्या माणसाप्रमाणे तो काय फोन घेत नसतो. जानकीचा सारखा सारखा फोन येत असतो आणि तो गाडी चालवत असतो, त्याच्यामुळे त्याचं लक्ष त्याच्या मोबाईलकडे जात असतं. त्याला जाणवतं की जानकी काहीतरी संकटात आहे. आता इकडे दुसरीकडे मात्र ऐश्वर्या आता रागानेच बोलत असते. ती आता वैतागून म्हणत असते की विचारा यांना, विचारा तुम्ही यांना की हे नानांना भेटायला जानकी वहिनीला घेऊन आले होते की नाही. सारंग देखील म्हणत असतो की विचारा. सुमित्रा लगेचच सौमित्रला विचारत असते की ऐश्वर्या जे म्हणते ते खरं आहे का सौमित्र? सौमित्र म्हणत असतो की आई, तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? ऐश्वर्या मात्र तळतळीने म्हणत असते की विश्वास गेला, मेला तो. आई तुम्ही विचारा आधी यांना, यांनी जानकी वहिनीला घरामध्ये वेषांतर करून आणलं होतं की नाही? सौमित्र म्हणतो तुम्हाला कशाला, सगळ्यांनाच सांगतो, जानकी या घरामध्ये आली नव्हती, विषय संपला. ऐश्वर्या म्हणते की वा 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 वा, क्या बात आहे, तुम्ही सांगितलं आणि आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवला. नाही नाही नाही, तुम्हाला बाकीचे मूर्ख वाटत असतील परंतु मला मूर्खात नाही काढायचं बरं का. ऐश्वर्या आता तिचे लांब लांब बोट सौमित्रवरती रोखत आता त्याला बोलत असते, म्हणत असते की तुमचं जे खोटं आहे ना ते तुमच्याच पद्धतीने बाहेर येऊ द्या बरं का. कोर्टात कसं तुम्ही गीतेवरती हात ठेवून शपथ घेतात ना, तशीच आता तुम्ही तुमच्या जानकी वहिनीची शपथ घेऊन सांगा, जानकी वहिनी नानांना भेटायला आली होती की नाही, बोला. आता मात्र सौमित्र आणि अवंतिकाच्या चेहऱ्याचा रंग उडालेला असतो. इकडे दुसरीकडे मात्र जानकी रस्त्यावरून जात असते. ती पूर्णपणे आता ऋषिकेशच्या काळजीत असते. ऋषिकेशचा जीव धोक्यात आहे हे तिला आता समजलेलं असतं. जानकी म्हणत असते की ऋषिकेशला समजलं पाहिजे त्यांचा जीव धोक्यात आहे. ऐश्वर्या मात्र इकडे सौमित्र आणि अवंतिकाला रोखून बोलत असते, म्हणत असते की काय मग काय झालं, चेहऱ्याचा रंग उडाला, मी खोटं बोलते की तुम्ही खोटं बोलताय, सांगा सगळ्यांना, सांगा जानकी वहिनी इकडे नानांना भेटायला आली होती की नाही. तेव्हा लगेचच सारंग सुद्धा म्हणत असतो की दादा सांग ना, ऐश्वर्या जे विचारतायत त्याचं उत्तर दे त्यांना. आजी देखील लगेचच म्हणत असते की अरे सौमित्र सांग ना त्यांना, जानकी आली होती की नाही.
सुमित्रा देखील म्हणत असते की सौमित्र, मी तुला शेवटचं विचारते, मला तू खरंच सांग, जानकी आली होती की नाही? मग सौमित्र आता अखेर बोलूनच टाकतो, म्हणतो की जानकी आली होती. हो, जानकी वहिनी इथे आली होती. जानकी वहिनी वेषांतर करून या घरात नानांना भेटायला आली होती. मग ऐश्वर्या म्हणते की मग बघितलं नाही कशा चोराच्या उलट्या बोंबा. आधी जानकी वहिनी आणि ऋषिकेश यांनी तुम्हाला त्रास द्यायला आधी जानकी वहिनी आणि ऋषिकेश यांनी तुम्हाला त्रास दिला, आता या दोघांनी ठरवलंय तुम्हाला त्रास द्यायचं. ऐश्वर्या विचारत असते की का आणलं तुम्ही या घरात त्यांना, त्या जानकीला? तेव्हा सौमित्र म्हणतो की जानकी वहिनी नाव आहे तिचं, आदराने नाव घ्यायचं. सौमित्र म्हणतो की का आणलं म्हणजे हे घर जानकीचं पण आहे. सुमित्रा म्हणते की अजिबात नाही, हे घर तिचं नाहीये. जानकीमुळे नानांची ही अवस्था आहे, तिने ढकललंय त्यांना. तू त्या दिवशी नव्हता म्हणून परत सांगते, मी त्या दिवशी जानकीला एकटीला घराबाहेर काढलं होतं, पण ऋषिकेश ओवी आणि त्याच्या बायकोला दोघींना घेऊन गेला. सौमित्र म्हणतो की अगं आई, दिसतं तसं नसतं ग. अगं तू जिला जवळ करते ना, तिने तुझ्या डोळ्यांवरती पट्ट्या बांधल्यात, त्यामुळे तुला काहीच दिसत नाहीये. मी तर म्हणतो हाकल हिला घराबाहेर, नाहीतर या घराचं स्मशान करून टाकेल एक दिवस ही. सारंग आता चिडतो आणि म्हणत असतो की बस बस दादा बस, उगच तोंडाला येईल ते बडबडू नकोस. अरे काय या घरात सगळे माझ्या बायकोच्या मागं का बरं लागतात रे? एकतर जानकी वहिनीला क्लायंटच्या वेशात तुम्ही या घरात बोलवलं आणि आता तुम्ही ऐश्वर्यावरती ओरडताय. सौमित्र म्हणतो की अरे बाबा तू बोलूच नको रे, तुझ्या बोलण्यात काही पॉइंटच नाहीये. एक दिवस बघ तू ही ऐश्वर्या तुला विकून खाईल. सारंग म्हणतो की बस दादा बस, उगाच तोंडाला येईल ते बडबडू नको. सौमित्र म्हणतो की तू शिकवणार का आता मला? इथे तुझी बायको तमाशा घालते आणि तू मला सांगतोयस या घरात लहानांनी मोठ्यांशी बोलायची पायरी सोडलीये का? सुमित्रा म्हणते की अरे तुम्ही गप्प बसा रे. जानकी आता सारखा सारखा फोन हा ऋषिकेशला करत असते. आता ऋषिकेशला सुद्धा वाटतं की जानकी असा सारखा सारखा फोन का बरं करते, म्हणून ऋषिकेश विचार करतो की नक्कीच काहीतरी झालं असेल म्हणूनच जानकी सारखा सारखा फोन करते. म्हणून त्याच्या मनात प्रश्न येतो, त्याच्या मनात पाल चुकचुकते की जानकीला काही झालं तर नसेल, सारखा सारखा का बरं ही फोन करते. इकडे दुसरीकडे मात्र सुमित्रा म्हणत असते की शांत व्हा, काय बघते मी माझ्या घरात, माझीच मुलं वैऱ्यासारखी एकमेकांशी भांडताय. ऐश्वर्या म्हणते की आई अहो कुणामुळे, सौमित्र भाऊजी आणि या अवंतिकामुळेच ना. सुमित्रा म्हणत असते की अवंतिका तू सुद्धा खोटं बोललीस माझ्याशी, का नाही सांगितलंस मला? अवंतिका आता हात जोडते आणि सुमित्राला म्हणत असते की आई, I am extremely sorry. हो आई, मी जर तुम्हाला सगळं काही सांगितलं असतं तर तुम्ही येऊ दिलं असतं का जानकी वहिनीला या घरात? ऐश्वर्या म्हणते की ए बाई, अगं बंद कर तुझा हा अभिनय, बंद कर. आधी हवं ते करायचं, मग आपण नाही त्यातले असा अभिनय का बरं करायचा, आता बस. ऐश्वर्या सुमित्राला म्हणत असते आई आई हा यांचा प्लॅन आहे बघा. आई ह्या जानकी वहिनी आणि ऋषिकेशला घरात आणून हे तुम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न करतायत आई. अवंतिका खवळते ऐश्वर्याला म्हणते, तोंडात येईल ते बडबडू नको ऐश्वर्या. अवंतिका आता म्हणत असते की जानकी वहिनी इथे फक्त नानांना भेटायला आल्या होत्या आणि आता तू यावरून आईच्या मनात काही पण भरू नकोस बर का. अगं इथे नानांना जानकी वहिनीला भेटायचं होतं, तुझं काय मध्ये काय तुझं? आता अवंतिका बोट दाखवून दाखवून ऐश्वर्याला बोलत असते. ऐश्वर्या म्हणते की बोट खाली करून बोल हा माझ्याशी. अवंतिका म्हणते की नाही नाही नाही, काय करशील तू, काय करशील, मला घराबाहेर काढशील, मारशील मला, मला मारशील का, मार ना मला, बघते मी. ऐश्वर्या म्हणते की तुझी जर इच्छा आहे ना तर थोबडावतेच तुला. सुमित्रा म्हणते की अगं अगं काय चाललंय माझ्या घरात, बाजूला वा, शांत व्हा जरा. अरे अरे हे माझं घर आहे, माझ्या घरात हे काय चाललंय, नुसती भांडणं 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 चालू आहे जानकी गेल्यापासून. तुम्ही सगळे जा इथून, मला कुणाशीही काहीही बोलायचं नाहीये. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या सुद्धा आणि अवंतिका सुद्धा आईला समजावण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सुमित्रा मात्र कोणाचाही ऐकायला तयार नसते. सुमित्रा म्हणत असते की मला मनस्ताप झालाय, मला कुणाशीही बोलायचं नाही, तुम्ही दोघीही इथून जा बरं. मी जा म्हणते ना, जा. आता तिथून ऐश्वर्या, सारंग आणि सौमित्रा आणि अवंतिका हे चौघेही तिथून निघून गेलेले असतात. आता मात्र सुमित्रा खूप जास्त टेन्शनमध्ये असते. ती जाऊन आता सोफ्यावरती बसते. आजी आता तिच्या जवळ येते. आजी म्हणत असते की सुमित्रा बरं नाही वाटत का तुला? सुमित्रा म्हणत असते की आई, आपल्या घरात जानकी आली, येऊन भेटूनही गेली नानांना. नानांनी तिला भेटण्यासाठी का बरं बोलवलं असेल, का बरं आले असेल ती इथे? आजी म्हणत असते की तू एक काम कर ना, तू नानांना जाऊन विचार ना. मग लगेचच सुमित्रा आता नानांना विचारण्यासाठी नानांच्या रूममध्ये गेलेली असते. इकडे दुसरीकडे मात्र ऋषिकेशने आता गाडी थांबवलेली असते. गाडीत पाठीमागे बसलेले गुंड तयारच असतात. तो माणूस विचारत असतो की काय रे, गाडी का बरं थांबवली? ऋषिकेश म्हणतो, दादा दादा अहो बायकोचा फोन आहे, मला घरी मुलगी आहे लहान, काहीतरी महत्वाचं काम असेल म्हणूनच फोन करते सारखा ती, मला दोन मिनिटं द्या, मी दोन मिनिटात कॉल संपवतो माझा, तोपर्यंत पाय मोकळे करा तुम्ही तुमचे. आणि जसा आता ऋषिकेश गाडीच्या खाली उतरतो तसा तो माणूस त्याच्या पाठीमागे बसलेल्या गुंडांना इशारा करतो की खाली उतरा आणि आता आपल्याला कार्यक्रम याचा इथेच करायचा आहे. तेव्हा मात्र ते गुंड लगेचच खाली उतरण्यासाठी रेडी झालेले असतात. त्यांनी आता गाडीमध्ये ठेवलेले शस्त्रास्त्र हातात घेतलेले असतात. आता मात्र इकडे ऋषिकेश हा खाली उतरलेला असतो, परंतु तो ज्या ठिकाणी थांबलेला असतो तिथे मात्र रेंजचा प्रॉब्लेम असतो. ऋषिकेश जेव्हा गाडीच्या खाली उतरलेला असतो तो जानकीला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणत असतो की जानकीचे इतके मिस कॉल आणि इथे रेंज पण नाहीये. आणि तो मोबाईलला आता रेंज शोधत असतो, परंतु तोपर्यंत ते जे गाडीत बसलेले माणसं असतात, ते जे गुंड असतात ते आता खाली उतरलेले असतात. आता त्यांनी पोझिशन घेतलेली असते. आता ते ऋषिकेशवरती हल्ला करण्यासाठी पूर्णपणे तयार झालेले असतात. इकडे जानकीचं मात्र रस्त्यावरती चालताना अजिबात लक्ष नसतं. आता मात्र ती गडबडीमध्ये चाललेली असते. तिचं संपूर्ण लक्ष मोबाईलमध्ये असतं. ती ऋषिकेशला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की ऋषिकेश अहो तुमचा फोन का बरं लागत नाहीये?
ती आता याच काळजीने व्याकुळ झालेली असते. ऋषिकेशची तिला फार काळजी वाटत असते. परंतु आता काही काळ चालल्यानंतर तिला रस्त्यावरती एका गाडीशी टक्कर होते आणि ती आता डायरेक्टली खाली पडते. आता मात्र तिची गाडीला भयानक धडक झालेली असते. आता तिचा एक ॲक्सिडेंट झालेला असतो. तो गाडी चालक जानकीला म्हणत असतो की ओ ताई, सकाळी सकाळी मरायला येतात, अहो बरं झालं मी ब्रेक मारला म्हणून, नाहीतर मला जेलमध्ये जावं लागलं असतं मला. जानकी आता खाली पडल्यानंतर देखील उठते. त्या व्यक्तीकडे ती काही लक्ष देत नाही. ती मात्र तिचा फोन शोधू लागते. तिला असं वाटतं की तिचा फोन गवतामध्ये पडलेला आहे. ती गवतामध्ये आता तिचा फोन शोधत असते, परंतु फोन मात्र हा गाडीच्या खाली पडलेला असतो. तो गाडीच्या चाकाच्या बरोबर पाठीमागे गेलेला असतो आणि मात्र आता गाडी त्या फोनवरून जाते. त्या फोनचे पार तुकडे तुकडे झालेले असतात. परंतु जानकी फोन शोधत असते. जानकीला फोन सापडत नाही आणि मग तिचं लक्ष जातं ते रस्त्यावर आणि रस्त्यावरती जेव्हा तिचं लक्ष जातं तेव्हा तिच्या लक्षात येतं की तिच्या फोनचे तुकडे तुकडे झालेले आहे. इकडे मात्र ऋषिकेशवरती आता हल्ला करण्यासाठी ते माणसं आलेलेच असतात. आता ऋषिकेशच्या डोक्यात तो व्यक्ती काठी घालणारच असतो. तसा ऋषिकेश आता मागे फिरतो. ऋषिकेशचं चौकडे लक्ष असतं आणि आता त्याला ते गुंड त्याच्यावरती हल्ला करताय याची पूर्णपणे जाणीव झालेली असते आणि मग तो सावध होतो आणि आता त्यांना पलटवार करण्यासाठी उभा झालेला असतो. ते गुंड ऋषिकेशवरती हल्ला करतात. ऋषिकेश मात्र एका हातानेच आता त्या सगळ्या गुंडांच्या हॉकी स्टिक पकडतो आणि त्यांना ढकलून देतो. इकडे जानकीने तो तुटलेला मोबाईल हातामध्ये घेतलेला असतो, परंतु तो फोन चालूच नसतो आणि आता तिला मात्र प्रचंड काळजी वाटत असते. तिचा फोन तुटलेला असतो. आता तिला ऋषिकेशला सुद्धा फोन लावता येत नसतो, कारण की त्या फोनचा डिस्प्ले पूर्णपणे तेहसमहेस झालेला असतो. आता मात्र जानकीचं लक्ष तिच्या गळ्यामध्ये जातं आणि मग तिला कळतं की तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र मात्र तिच्या गळ्यात नाहीये, म्हणून ती आता ते मंगळसूत्र शोधण्याचा प्रयत्न करू लागते. इकडे दुसरीकडे मात्र ऋषिकेश आता एका एका गुंडाला चांगला धूत असतो, चांगला चोप देत असतो. आता मात्र एक एक गुंड त्याच्यावरती हल्ला करू लागतो, परंतु आता मात्र ऋषिकेशने चांगला चोप दिल्यामुळे आता मात्र ते गुंड जरा हादरलेले असतात. त्यामुळे एक गुंड त्याच्याकडे असलेला आता तो रामपुरी काढतो आणि मग ऋषिकेशच्या दिशेने तो चालत येत असतो, परंतु ऋषिकेश त्याचाही डाव मोडून काढतो आणि त्याला सुद्धा चांगला चोप देतो. दुसरीकडे मात्र आता जानकी हे मंगळसूत्र शोधण्याचा प्रयत्न करत असते. ती आता त्या झाडाझुडपांमध्येच मंगळसूत्र शोधण्याचा प्रयत्न करत असते. तो जो म्होरक्या असतो गुंडांचा तो आता म्हणत असतो की अरे पकडा तुम्ही सगळे त्याला एकत्र, आणि मग सर्वजण एकत्र येऊन आता मात्र ऋषिकेशला ते पकडतात. आता ऋषिकेशचा नाविलाज होतो. सर्वांनी एकत्र येऊन आता ऋषिकेशला चांगलं धरलेलं असतं. ऋषिकेशची त्यांनी पकड घट्ट केलेली असते. ऋषिकेश पूर्ण प्रयत्न करत असतो, परंतु मात्र आता ऋषिकेशला त्यांनी चांगलंच घेरलेलं असतं. तो गुंड आता ऋषिकेशला म्हणत असतो की काय रे, आमच्या नानांच्या जीवावरती तुझी बायको उठली होतीस. मग आता ऋषिकेशला सर्व काही भूतकाळ आठवू लागतो. सारंग कशा प्रकारे बोललेला असतो की तुझ्या बायकोने नानांना जिन्यावरून खाली ढकललं. आणि आता सर्व काही जो भूतकाळ असतो तो आता ऋषिकेशला आठवू लागतो. सुमित्रा कशा प्रकारे म्हटलेली असते की मला आई म्हणायचं नाही बरं का, तुमची आई आता मेली. ऋषिकेश कसा सौमित्र जेव्हा घरी आलेला असतो तेव्हा म्हणत असतो की सांग ना यांना कशा प्रकारे तुझ्या कपाळावरती नाणं ठेवून त्यांनी हळदी कुंकू साजरं केलं. तो व्यक्ती म्हणत असतो की काय रे, स्वतःला हिरो समजतो का, आता बघतो तुझी हिरोगिरी. आणि असं म्हणत आता ऋषिकेशच्या तो चार पाच कानाखाली लावून देतो. एकावर एक, एकावर एक, एकामागून एक अशी आता त्याने चार पाच कानाखाली दिलेले असतात ऋषिकेशला. ऋषिकेशला मात्र आता सर्वांनी पकडलेलं असतं. ऋषिकेश आता काही हालचाल करू शकत नसतो. आता मात्र त्याचा नाविलाज झालेला असतो. पण तो आता स्वतःच्या अंगी दहा हत्तीचं बळ आणतो आणि सर्वांना आता तो बाजूला ढकलून देतो. तसे ते गुंड उडून बाजूला पडतात. आता मात्र तो जो म्होरक्या असतो त्या सर्वांचा, त्याच्या दिशेने ऋषिकेश चालायला लागतो. ते गुंड बाजूला पडलेले असतात. आता ऋषिकेशला वाटतं की नाही, मी आता याचाच वेध पाहिला पाहिजे, हाच सर्वांचा म्होरक्या आहे ना, आता याचीच धुलाई करतो असं विचार करत आता ऋषिकेश त्याच्या दिशेने चालत असतो. आणि अचानक अचानक आता ऋषिकेशच्या डोक्यात मागून एक गुंड येऊन काठी टाकतो आणि तसा ऋषिकेश आता पूर्ण वेदनेने किंचाळतो आणि आता ऋषिकेशला खूप वेदना होऊ लागतात आणि ऋषिकेश त्या वेदना सहन करू शकत नाही आणि आता ऋषिकेश खाली पडलेला असतो. आता ऋषिकेश धारातीर्थी पडलेला असतो तेव्हा मात्र तो म्होरक्या खूप हसत असतो आणि गुंड आता खूप जास्त हसायला लागतात. त्याच्याकडे बघून, त्याच्या अवस्थेकडे बघून सर्वांना खूप आनंद होत असतो. सर्व गुंड एकच हशा पिकवतात आणि सर्व मोठमोठ्याने राक्षसाप्रमाणे हसायला लागतात. आता इकडे दुसरीकडे मात्र जानकीला मंगळसूत्र सापडलेलं असतं, परंतु ते मंगळसूत्र पूर्णपणे तुटलेलं असतं. त्याची दुर्दशा झालेली असते आणि ते दुर्दशा झालेलं मंगळसूत्र हातात घेऊन आता जानकी रडायला लागते. तेव्हा मात्र तिला ऋषिकेशची प्रचंड काळजी वाटू लागलेली असते. ऋषिकेश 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 असं आता ती मोठमोठ्याने ओरडायला लागते. दुसरीकडे मात्र आता हे गुंड ऋषिकेशला खाली जमिनीवरती पडलेलं बघून खूप हसत असतात. चौघेही त्याच्या आजूबाजूला उभे झालेले असतात आणि त्याच्याकडे बघून आता पूर्णपणे ते हसायला लागलेले असतात. ऋषिकेश मात्र आता बेशुद्ध झालेला असतो. त्याच्या अंगात कोणताही त्राण उरलेला नसतो. ऋषिकेशच्या डोक्याला बेदम मार लागलेला असतो आणि ऋषिकेश धारातीर्थी पडलेला असतो.
जानकी आता इकडे खूप मोठ्याने ऋषिकेश म्हणून ओरडते, तसं आता इकडे ऋषिकेशला जाग आलेली असते. ते व्यक्ती आता ऋषिकेशला पकडणारच असतात, परंतु ऋषिकेश जागा झालेला असतो. ते बघताच आता ते गुंड पूर्णपणे हादरलेले असतात. इतका मार खाऊन देखील ऋषिकेश पुन्हा शुद्धीवरती आलेला असतो. ऋषिकेशला जाग आलेली बघून त्याच्यावरती हल्ला करायला आलेले गुंड बाजूला सारतात, कारण की त्यांना माहिती असतं की ऋषिकेश किती पॉवरफुल आहे ते. सुमित्रा आता इकडे नानांना भेटायला आलेली असते. ती नानांना म्हणत असते की काय हो, आता तुम्हाला एवढ्या जानकी भेटायला आली होती का? नाना होकारार्थी मान हलवतात. तेव्हा मात्र आता सुमित्रा नानांना म्हणत असते, तुम्ही तिला भेटायला बोलवलं होतं. तेव्हा नाना म्हणत असतात की हो. सुमित्रा म्हणते की पण अहो तुम्ही तिला का बरं बोलवलं होतं, कशासाठी बोलवलं होतं? या घरातले सर्वजण माझ्यापासून काही ना काहीतरी लपूनच ठेवताय, पण तुम्ही तरी लपून ठेवू नका हो माझ्यापासून काही. असं काय काम होतं तुमचं त्या जानकीकडे, तुम्ही मला सांगू नाही शकलात? आता असं सुमित्रा विचारत असते. तिच्या डोक्यात साधी गोष्ट येत नसते की नानांची अवस्था इतकी बिकट आहे, इतकी वाईट आहे, त्यांना अशा प्रकारची विचारणा केल्यानंतर त्यांची अवस्था गंभीर होईल याच्या जाणीवेशिवाय आता सुमित्रा मात्र नानांना हे तेडीने विचारत असते. नाना आता सांगण्याचा तिला खूप प्रयत्न करत असतात की हो मीच बोलवलं होतं जानकीला, मला तुला सांगायचं आहे की ऐश्वर्या ही या घरातली खरी राक्षसीन आहे. परंतु आता मात्र सुमित्राला काही कळत नसतं. सुमित्राला सगळं सत्य सांगण्याचा प्रयत्न करून देखील सुमित्राला काही अक्कल नसते. सुमित्रा मात्र त्या गोष्टीचं काही अर्थच समजून घेत नाही. सुमित्रा म्हणत असते की अहो काय वागताय तुम्ही, अहो ज्या मुलीने तुम्हाला ढकललं त्या मुलीला तुम्ही या घरात बोलवलं आणि माझ्यापासून लपून ठेवली ही गोष्ट का? असा प्रश्न आता सुमित्रा नानासाहेबांना विचारत असते. नानासाहेब तडफडत असतात. सुमित्रा मात्र काही ऐकून घ्यायला तयारच नसते. म्हणत असते की अहो डोळ्यात तेल घालून मी तुमची काळजी घेते, कशासाठी? अहो तुमचा माझ्याबद्दल काहीच विश्वास नाही का हो? आजवर का मी तुमच्यासाठी या घरच्यांसाठी आजपर्यंत फक्त झटत आली हो, सगळ्यांना जीव लावला, काळजी घेतली आणि आज काय मिळालं मला? नाना सांगण्याचा खूप प्रयत्न करत असतात, परंतु सुमित्रा मात्र ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. म्हणत असते की त्या जानकीला मुलीप्रमाणे सांभाळलं मी आणि ऋषिकेशला ऋषिकेशला तर लहान मुलासारखं जपलं मी आणि त्याने माझं जिवंतपणे श्राद्ध घातलं, दाखवलात ना सावत्रपणा. नाना आता तिला सांगण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतात. नाना खूप तडफडत असतात. सुमित्रा आता म्हणत असते की नाही नाही नाना तुम्ही शांत व्हा, शांत व्हा बरं, तुम्ही शांत व्हा, तुम्ही आता त्रास करून घेऊ नका स्वतःला. तेवढ्यातच आजी तिथं आलेली असते. तेव्हा सुमित्रा म्हणत असते की आई तू तरी समजाव ना यांना. तेव्हा आजी म्हणत असते की नाही नाही नको, अगं मारलं म्हणजे, अगं तू पण त्यांच्याकडे फार लक्ष देऊ नको, अशा काळात फक्त शरीरावरती नाही मेंदूवरती सुद्धा परिणाम होतो. सुमित्रा म्हणत असते की आई तू आता काही पण बोलू नको ना. तेव्हा मात्र आता आजी म्हणत असते की सुमित्रा तू माझ्याबरोबर बाहेर चल, नानांना जरा शांतपणे बसू दे.
तू ये ना, तू माझ्याबरोबर चल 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 असं आता आजी मुद्दामच घाई करत असते आणि मग ती सुमित्राला आता तिथून बाहेर नेण्यासाठी तिला आता म्हणवत असते. सुमित्राचा आता ती हात पकडते आणि आई आता तिला घराबाहेर घेऊन जात असते. तेव्हा मात्र नाना इशारा करून सांगत असतात, परंतु सुमित्राने मात्र एकही नाही दोनही नाही काहीही ऐकलेलं नसतं आणि आता सुमित्रा तिथून बाहेर पडलेली असते. नाना तडफडत असतात. नानांना जाणीव होत असते की माझ्या जानकी ऋषिकेशवरती बाधा येणार आहे. तेव्हा मात्र ते खूपच जास्त टेन्शनमध्ये असतात. दुसरीकडे मात्र आता जानकीने ते तुटलेलं मंगळसूत्र गळ्यात घातलेलं असतं. ती उठते आणि आता रस्त्यावरून धावत पळत सुटते. आता मात्र तिला काही करून ऋषिकेशपर्यंत पोहोचायचं असतं, ऋषिकेशला आता तिला वाचवायचं असतं. परंतु आता इकडे दुसरीकडे ऋषिकेशला मात्र त्या गुंडाने दोरीने बांधलेलं असतं, त्याला बंदी बनवलेलं असतं. आता मात्र ऋषिकेश पूर्णपणे हातांनी बांधून गेलेला असतो आणि मात्र एकाही गुंडामध्ये धमक नसते की एकट्याने ऋषिकेश सोबत लढा देईल. तेव्हा मात्र सर्व एकत्र येऊन ऋषिकेशवरती आता हा अत्याचारच करत असतात आणि त्याचे हात बांधत असतात, त्याला संपूर्ण दोरीने बांधून घेत असतात. इकडे दुसरीकडे मात्र सुमित्रा म्हणत असते की माझं काही चुकलं का? बघितलं साई, मी जानकीबद्दल विचारायला गेले तर नानांना किती त्रास व्हायला लागला. शेवटी मला कळलंच नाही की नेमकं त्यांनी जानकीला भेटायला का बरं बोलवलं. तेव्हा आता आजी म्हणत असते की अगं हो हो हो, अगं नाना शांत झाले की त्यांना अगदी शांतपणे विचार. अगं तू बघितलं ना, अगं जानकीने या घरात पाऊल ठेवताच या घरामध्ये वादळ सुरू झालं, वादावाद लागली आणि सर्वजण भांडू लागले. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की बरोबर आहे आई तुझं, परंतु माझं काही चुकतंय का? तेव्हा आजी म्हणत असते की नाही, तुझं अजिबात काही चुकत नाहीये, परंतु तू आता माणसं ओळखली नाही तर मात्र खूप चुकशील. तेव्हा सुमित्रा म्हणते की म्हणजे? तेव्हा आता आजी सुमित्राचे कान भरत म्हणत असते की हे बघ, तसं जर बघायला गेलं तर सौमित्र आणि अवंतिका हे तुझा विश्वासघात करत आहेत, तुला त्रास देत आहेत आणि ऐश्वर्या आणि सारंग हे तुझ्या बाजूने आहेत, ते तुला एकनिष्ठ आहेत. तेव्हा तू त्यांचा विचार कर, तू त्यांच्या बाजूने उभी राहा. म्हणजे आता काही बोलू नकोस, आता तू गोंधळली आहेस म्हणून तू आता माझं ऐक. तुझ्यापेक्षा मी चार पावसाळे जास्त बघितलेत. तुझ्या सुकलेल्या प्रेमाला पाणी देणारे फक्त दोनच व्यक्ती आहेत, ते म्हणजे आपला सारंग आणि दुसरी म्हणजे ऐश्वर्या. तेव्हा तू त्यांचा विचार कर, ते दोघंही तुझ्याशी एकनिष्ठ आहेत, कळलं का? असं आता आजीने आता सुमित्राच्या डोक्यावरती बिंबवलेलं असतं. सुमित्रा मात्र आता पूर्णपणे हादरून गेलेली असते. आता सुमित्रा विचार करू लागते, मी जे करते ते बरोबर आहे का? आणि तिच्या डोक्यामध्ये सर्व काही ते क्षण येत असतात जेव्हा जानकी या घरात आलेली होती. तेव्हा मात्र मित्रांनो अशाच प्रकारे आता सुमित्रा विचार करत राहणार आहे आणि मित्रांनो आजचा भाग इथे संपणार आहे. तर पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. आता मात्र ऋषिकेशला खूप जास्त त्रास दिलेला असतो, खूप जास्त टॉर्चर केलेलं असतं, त्याची अवस्था आता पूर्णपणे दयनीय झालेली असते. जानकी आता इकडे बसलेली असते आणि ती खूप रडत असते, म्हणत असते की देवा आता माझ्या ऋषिकेशची किती परीक्षा बघणार आहेस तू, असं ती आता रडत रडतच म्हणत असते. दुसरीकडे आता ओवी शाळेतून घरी आलेली असते आणि तिला कळतं घरी आल्यानंतर की बाबाही नाही आणि आईही नाहीये. म्हणत असते की मला आता प्रचंड भूक लागली, काय बघू मी घरात, काय खाऊ मी. ती घरामध्ये असलेले जे शिळे कप केक आहे ते खाऊ लागते. आता ते ऑलरेडी एक्सपायर झालेले असतात आणि बेकरी प्रोडक्ट एक्सपायर झाल्यानंतर फारच घातक असतं शरीरासाठी मित्रांनो. तेव्हा आता मात्र ओवी तेच कपकेक खाऊ लागते. आता मात्र ते जे कपकेक असतात ते मात्र खूप आधीच एक्सपायर झालेले असतात, त्यांना जराशी बुरशी देखील लागलेली असते आणि तेच कपकेक खाता ओवी खात असते आणि ओवी आता ते कपकेक सर्व फस्त करते. आणि आता ओवी खूप जास्त किंचाळत असते आणि ओरडत असते. आणि आता जानकी सुद्धा घरी आलेली असते. जानकी आता तिची काळजी करू लागते, परंतु मात्र ओवी आता पूर्णपणे त्रासलेली असते. ओवीला आता ती विचारण्याचा प्रयत्न करत असते की अगं ओवी काय झालं, तेव्हा ओवी सांगत असते की अगं आई माझ्या पोटामध्ये प्रचंड वेदना होत आहे, मला खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र आता जानकीचं लक्ष त्या शिळ्या कपकेकवरती जातं आणि म्हणत असते की हे तर शिळे कपकेक खाल्ले हिने. तेव्हा मात्र आता जानकीला लक्षात येतं की ओवीला फूड पॉइझनिंग झालेलं असावं, म्हणून ती रिक्षावाल्यांना थांबवायला रस्त्यावरती आलेली असते, परंतु एकही रिक्षावाला थांबायला तयार नसतो. तेव्हा ओवी मात्र तिच्या निस्वार्थी आवाजामध्ये म्हणत असते की अगं आई मला काही होणार तर नाही ना. तेव्हा मात्र जानकी पूर्णपणे हादरते. जानकीला आता पूर्णपणे त्रास व्हायला लागतो. जानकी पूर्णपणे टेन्शनमध्ये जाऊन अस्वस्थ झालेली असते. दुसरीकडे ऋषिकेशला मात्र त्या गुंडाने एका ठिकाणी आणलेलं असतं सिगरेट आणि तिथेच मात्र त्याला बंदी करून ठेवलेलं असतं आणि पुन्हा त्याच्या डोक्यात एक काठी घातलेली असते. जेव्हा आता ऋषिकेश शुद्धीवरती येतो तेव्हा मात्र तो हालचाल करू लागतो. तर मित्रांनो पुढे आता आपल्याला बघायला खूपच जास्त रंजक असणार आहे की कशा प्रकारे ऋषिकेश स्वतःची सुटका करून घेतो. जानकी ओवीचा जीवाला काही होऊ तर देणार नाही आणि आता ओवीला काय होणार पुढे हे सर्व बघणं फारच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. आणि मित्रांनो आजचा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक देखील करायला विसरू नका. आणि तुमचे काही मनोगत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर मित्रांनो आजच्यासाठी इतकंच, पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, नमस्कार, धन्यवाद.